ताज्या घडामोडीसाठी इंडियाचा आवाज न्यूजला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
इचलकरंजी महानगरपालिकेचा काही अधिकाऱ्यांचा अजब कारभार. तीनबत्ती चौक ते बंडगरमाळ चौक येथे गटारीची पाईप तीन वेळा रस्त्यावर खुदाई करून अजूनही व्यवस्थित बसलेली नाही. सहा ते सात जणांचा अपघात झाला आहे असं कळतं. महानगरपालिकेने ठरवून दिलेल्या ठेकेदाराने काम व्यवस्थित केलं आहे की नाही याची पाहणी करणं हे काम नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आहे की नाही, का ठेकेदाराकडून काही टक्केवारी मिळवून देतात की काय, म्हणून ठेकेदार ते जे काम करतात त्यातच ते अधिकारी समाधान मानतात की काय, अशी इचलकरंजी शहरातील नागरिकांची विचारणा होत आहे. रस्त्यातील वर्दळ पाहता चुकून मोठा अपघात जर झाला त्याची जबाबदारी अधिकाऱ्यांची असेल असे मला वाटते. इचलकरंजी शहरातील मुख्य अधिकारी यांनी लक्ष देऊन इचलकरंजी शहरातील ठेकेदारांचे काम व्यवस्थित करून घेण्यास प्राधान्य द्यावे असं मत इचलकरंजी चालक मालक टेम्पो संघटना शहर अध्यक्ष सचिन जाधव यांनी व्यक्त केले.
नमस्कार, मी सचिन जाधव, इचलकरंजी चालक मालक टेम्पो संघटना इचलकरंजी. तीन बत्ती चौक ते छत्रपती शाहू महाराज पुतळा येथे नळ बदलण्याकरता कमीत कमी दोन ते तीन वेळा रस्ता उकरण्यात आला आहे, परंतु सध्याची परिस्थिती पाहता किती जणांचा तरी ॲक्सिडेंट सध्या येथे झालेला आपण पाहत आहोत. याचे नगरपालिकेने गांभीर्य ओळखणे गरजेचं आहे. कुणाचा जीव गेल्यावर नगरपालिका जागी होणार आहे का? किती तर जणांना आता अपघात इथं होत आहे, परंतु नगरपालिकेचे लक्ष आहे का नाही हे इचलकरंजी शहरातील महानगरपालिकेचे मोठे दुर्भाग्य समजावे काय? इचलकरंजी शहरातील जी परिस्थिती आपण पाहताय, रस्त्यावर झाड, रस्त्यावर डांब आणि रस्त्यावर हे लावण्याचा प्रकार हा पहिल्यांदाच मी पाहत आहे. वाहनधारकांनी वाहतूक कशी करायची हा सगळ्यात मोठा प्रश्न इचलकरंजी शहरातील वाहनधारकांना पडला आहे. कुणाचा जीव जर गेला तर त्यात महानगरपालिकेचे अधिकारी जबाबदार राहणार काय?